नमस्कार, सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. आज दिनांक 2/5/2025 रोजी एप्रिलचा 10वा हप्ता आजपासून सोडण्यात आला आहे. आज दिनांक आहे 2/5/2025, आज शुक्रवार आहे. आजपासून 4 वाजतापासून सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपये सोडण्यात आले आहे. तुम्हाला आतुरतेनं वाट होती, पूर्ण एप्रिल महिना संपला तरी पैसे अजूनपर्यंत जमा झाले नाही. खूप बहिणी खूप वाट पाहत होते आणि अखेर त्यांच्या खात्यामध्ये आज 2 तारखेला मे महिन्यात एप्रिलचा महिना पाठवण्यात आला आहे 10वा हप्ता. तर तुम्ही तुमचं खातं तपासून पहा. ही प्रोसिजर 2 ते 3 दिवस सुरू राहणार आहे. आज पण राहणार आहे, उद्या पण राहणार आहे, परवा पण राहणार आहे. तर असे 2-3 दिवस ही प्रोसिजर सुरू राहणार आहे. सगळ्याच्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे, काळजी करू नका. सगळ्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500-1500 रुपये एप्रिलचा 10वा हप्ता हे पाठवण्यात येत आहे. तर सगळ्या बहिणींनी आपापलं खातं मिस कॉल देऊन सनी, हा प्रत्येक बँकेचे मिस कॉल द्यायचे, बॅलन्स द्यायचे नंबर आहे. त्या बॅलन्सवर तुम्ही, नंबरावर तुम्ही मिस कॉल द्या आणि तुमचं खातं तपासून पहा. तर ही होती एक महत्त्वाची तुमच्यासाठी बातमी. तुम्हाला अगर ही न्यूज तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.